नमस्कार, मी महेंद्र आप्पासाहेब कथले, अ, माझे बंधू मयूर आप्पासाहेब कथले यांच्या वतीने मी आज ही पत्रकार परिषद लाईव्ह घेत आहे. तर पत्रकार परिषदेचा विषय असा आहे, the Pandharpur cooperative urban bank Barshi या बँकेमध्ये आमचे शेअर्स रक्कम जमा आहे, त्या संदर्भातली आज ही पत्रकार परिषद आहे. तर त्यासाठी अ, आज उपस्थित आहेत अ, सोमानी काकाजी, चांडक यांच्या वतीने कुलकर्णी साहेब आणि अशोकभाऊ खांडवीकर, हे आम्ही आज सर्वजण इथं उपस्थित आहोत. तर विषय असा आहे, दी पंढरपूर कोऑपरेटिव्ह बँक यांनी आमच्याकडनं जी शेअर्स रक्कम घेतलेली आहे त्या शेअर्स रकमेचा आम्हाला एकतर काही परतावा नाही आहे. एकतर त्यांनी आम्हाला परतावा चालू करावा, अन्यथा आमचे शेअर्स आम्हाला परत द्यावे.
तुम्ही याच्यासाठी कुठं तक्रार वगैरे केली का?
अ, यासाठी मी डी डी आर ऑफिसला एक तक्रार दिलेली आहे. तर डी डी आर ऑफिसची कॉपी तुम्हाला मिळून जाईल.
आणि तुम्ही बँकेत जाऊन अ, याच्या संदर्भात त्यांचे जे मॅनेजर असतील त्यांच्याशी संवाद केलाय का? त्यांचं म्हणणं काय आलं नेमकं?
त्यांचा संवाद झाल्यावर त्यांनी आम्हाला एक लेटर दिलेला आहे. त्या लेटरमध्ये ते सांगतात की आर बी आयचं त्यांनी एक कलम दिलं, म्हणजे कलम दिलं आहे, त्या कलमाच्या अनुषंगाने ते म्हणतात की आमचे निकष आणि ह्याची पूर्तता झाली की आम्ही तुमचे शेअर्स आम्हाला तुम्हाला परत केले जातील.
पण तसं काय टाइम बॉन्ड वगैरे दिलाय का त्यांनी?
टाईम वगैरे काही देत नाही आहेत.
आता अ, जसे शेअर्स असतात, शेअर्सला डिव्हिडंड भेटतो, तो डिव्हिडंड तुम्हाला भेटतोय का?
नाही.
किती दिवस, किती वर्ष झाले?
आता मिनिमम सात वर्ष झालेली आहेत.
डिव्हिडंड
बँकेनं कुठलाच डिव्हिडंड कुणालाच दिलेला नाही आहे.
आणि तुम्ही माहिती घेतली आहे, तुमच्यासोबत असे किती लोक आहेत की ज्यांचं हे?
आता आमच्यासोबत तर आम्ही हे चौघजण आहेत, असे आज अजून कित्येक जण आहेत की जे त्यासाठी तरसलेले आहेत, पण ते बारीक पडल्यामुळं ते आवाज उठवायला कमी पडतात.
आणि रक्कम सगळ्यांच्या सारख्या नाही आहे, प्रत्येकाची रक्कम वेगवेगळी आहे, त्यामुळं ते छोटे लोक पुढे येत नाही. पण प्रत्येकाचं लोन घेतलं की बँक शेअर घेतीच अडीच टक्के.
ह्याच्या संदर्भात चेअरमनशी तुमचे काय पत्रव्यवहार वगैरे झालाय का?
नाही, ह्या संदर्भात माझे बँक मॅनेजर बरोबर समा झालेले आहेत. तर बँक मॅनेजरना फक्त लेटर देतात, ह्या व्यतिरिक्त ते दुसरं काहीच करेल वरिष्ठांशी ते चर्चाच करू देत नाही.
वरिष्ठांशी कुठलीच नाही चर्चा काय?
आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाकडनं वेगवेगळे शेअर्सच्या टक्केवारी घेतलेले आहेत. तर ज्या टायमाला कुणी सी सी केली, उदाहरणार्थ चांडक मालकांनी सी सी केली, ह्यांच्याकडनं अडीच टक्क्यानं शेअर्स घेतले. आता मी माझा बंधू मयूर कथलेंनी शे सी सी केली, त्याच्याकडनं पाच टक्क्यानं शेअर शेअर्स रक्कम घेतलेली आहे.
याच्यासाठी काही नियम वगैरे असतील, तुम्ही त्याची काही माहिती घेतली का?
नियम नाही, ते काय करतात, कुठल्याही बाबा फाईल आली, कोणतीही गोष्ट असू, कार लोन असू, सी सी असू, ह्यासाठी ते प्रत्येक वेळेस शेअर्स रक्कम घ्या असं मागच लागतात आणि ती शेअर्स रक्कम घेतली तरच ती फाईल पुढं नेतात.
प्रोसेस होईल.
शेवटी तुमची मागणी काय असणार आहे शेवटी?
शेवटी आमची एक त्रास, आम्ही आहेत व्यापारी माणूस, आम्हाला एकतर भागभांडवल कमी पडतं, त्या हिशोबानं आम्ही आमचे शेअर्स आम्हाला रक्कम परत द्या. आता हे आम्ही एक महिना जर व्याज भरलं नाही तर ते व्याजाला व्याज लावतात आणि आमचे डिव्हिड आमचे शेअर्स रक्कम इतक्या वर्ष झाले तुमच्याकडे आहेत, आता माझे तर काही महिने झालेले आहेत, तरी हे त्या रकमेला काहीच देत नाहीत म्हटल्यावर त्याचा उपयोग नाही ना.
जर सम- समजा त्याने असाच पवित्रा ठेवला तर तुमची काय पवित्रा असणार आहे पुढे चालून? काय?
माझा पवित्रा तर राहणार आहे की एक तर मला माझे शेअर्स रक्कम द्या, नाहीतर काय ती डिव्हिडंट जो आहे चालू करावा नियमानं.
चालू करा नियमान.